श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लवंगांचा वापर करून घरातली नकारात्मकता घालवा. लवंगांचे फायदे अनेक जण श्रीमंत होण्याकरिता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतात, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करूनही यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता किंवा कमी प्रयत्न करता, पण कधीकधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही केले तर नक्की तुमच्या जीवनात बदल घडेल. लवंगांचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणून नाही, तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. मग ते सकारात्मक काम असो किंवा नकारात्मक. नकारात्मक म्हणजे तंत्र मंत्र यामध्ये सुद्धा लवंगांचा वापर केला जात असतो. नंबर एक, घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी पाच लवंग, तीन मोठ्या हिरव्या वेलची आणि तीन कापूरच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, हे सर्व एका पणतीमध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ जाळावे. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावावे. नंबर दोन, घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगा आणि तीन मोठे तमालपत्र तीन कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर घरातील प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. नंबर तीन, कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगांचा उपाय नक्की करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घराच्या दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोटा हवनकुंडात एकवीस लवंग टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी, पैसे परत मिळावेत. बघा, तो व्यक्ती सात दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या घरात येईल. नंबर चार, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे.
नंबर पाच, एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. नंबर सहा, राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूची दशा चांगली होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा, म्हणजे राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकता. नंबर सात, जर तुमची मुलं थोडी अभ्यासात कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून ठेवून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि रोज एक लवंग मुलास खाण्यास द्यावी. असं अकरा दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. नंबर आठ, घरातली लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला सुद्धा ती राख लावावी. नंबर नऊ, रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण आपल्या घराचा रस्ता विसरून जातात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. नंबर दहा, जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. नंबर अकरा, रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते आणि विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.